अनिल अंबानींच्या रिलायन्स ग्रुपशी संबंधित प्रकरणात दिल्ली, मुंबईसह एकाच वेळी पस्तीस पेक्षा जास्त लोकेशन्सवर ईडीने छापा मारलाय. या छापेमारीत अनिल अंबानी यांच्याशी संबंधित पन्नास कंपन्या आणि पंचवीस पेक्षा जास्त व्यक्तींसाठी सर्च ऑपरेशन सुरू आहे. या ऑपरेशनमध्ये ईडीला C B I, SEBI, National Housing Bank, National Financial Reporting Authority आणि बँक ऑफ बडोदा या सगळ्यांकडून काही महत्त्वाची माहिती मिळाली आणि त्यानंतर ही कारवाई सुरू झाली. असं कळतंय की हे मनी लॉन्ड्रिंगशी संबंधित प्रकरण आहे. हजारो कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा संशय व्यक्त केला जातोय. अशाच काही प्रकरणांमध्ये याआधीही ईडीने अनिल अंबानी आणि त्यांच्या पत्नीची तासन तास चौकशी केली होती. एकीकडे मुकेश अंबानी आज भारताचे अतिश्रीमंत व्यक्ती आहेत, पण त्यांचे सख्खे भाऊ अनिल अंबानी दिवाळखोर आहेत. हे असं का झालं? अनिल अंबानींचा डाउनफॉल का झाला? याची स्टोरी आज मी तुम्हाला सांगतो आणि हा, त्यातून तुम्हाला कोणता धडा घ्यायचा हेही सांगतो. तर दिवंगत धीरूभाई अंबानी यांनी एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये रिलायन्स समूहाची स्थापना केली. दोन हजार दोन मध्ये त्यांचं निधन झालं. पण त्यांच्या जाण्यानंतर दोन हजार चार मध्ये मुकेश आणि अनिल अंबानींमध्ये प्रॉपर्टीवरून वाद निर्माण झाले. पण वडिलांनी म्हणजेच धीरूभाई अंबानी यांनी कोणतंही मृत्यूपत्र तयार केलं नव्हतं. त्यांना वाटलं असावं की आपली पोरं संपत्तीवरनं कधी भांडणार नाही. पण भावाभावातली वाटणी ही अंबानी कुटुंबालाही चुकली नाही. शेवटी दोन हजार पाच मध्ये आई कोकिलाबेन अंबानी यांनी मध्यस्थी केली आणि सी ए एस गुरुमूर्ती आणि बँकिंग प्रमुख के व्ही कामत यांना सोबतीला घेऊन दोघा भावांमध्ये रिलायन्स व्यवसाय वाटून दिला गेला आणि रिलायन्सचे दोन भाग झाले. एक भाग मुकेश अंबानींना तर दुसरा भाग अनिल अंबानींच्या वाट्याला आला. या वाटणीमध्ये मुकेश अंबानींच्या पदरी पेट्रोकेमिकल्सच्या व्यवसायातली Reliance Industries, Indian Petrochemicals Corp Limited, Reliance Petroleum, Reliance Industrial Infrastructure Limited या कंपन्या आल्या. तर अनिल अंबानींच्या वाट्याला Reliance Communication, Reliance Capital, Reliance Energy, Reliance Natural Resources या कंपन्या आल्या. मुकेश अंबानी यांच्या वाट्याला त्रेचाळीस बिलियन डॉलरची संपत्ती आली, तर अनिल अंबानी यांच्या वाट्याला बेचाळीस बिलियन डॉलरची संपत्ती आली. या दरम्यान अनिल अंबानी जगात सहाव्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती होते, तर मुकेश अंबानी हे पाचव्या क्रमांकाचे सर्वात श्रीमंत व्यक्ती होते. अनिल अंबानी काहीच काळात सगळ्यात श्रीमंत व्यक्ती बनतील असा अंदाज तेव्हा अर्थविश्लेषक लावत होते, कारण अनिल अंबानी यांच्या वाट्याला आलेल्या सगळ्या कंपन्या या काळानुसार झेप घेणाऱ्या होत्या. उदाहरणार्थ रिलायन्स कम्युनिकेशन, जे की मोबाईलचं युग आल्यानंतर सगळ्यात मोठी झेप घेणारी कंपनी होती असा विश्वास तेव्हा वाटत होता. पण यात अनिल अंबानींना राजकारणाचा नाद लागला. या नादातून ते राज्यसभेचे खासदार बनले. दोन हजार सहा पर्यंत ते राज्यसभेवर होते. त्यानंतर दुसरीकडे मुकेश अंबानी आपलं साम्राज्य वाढवण्याच्या तयारीत होते. मुकेश अंबानी यांच्या वाट्याला आलेली रिलायन्स इंडस्ट्रीज ही कंपनी काही कमी नव्हती. ती रिलायन्स समूहातली सगळ्यात मोठी कंपनी आहे आणि ती सगळ्यात जास्त नफा त्यावेळी देत होती. या नफ्याचा वापर त्यांनी व्यवसाय वाढवण्यात लावला. शिवाय त्यांनी आशियातलं सर्वात मोठं घर अँटेलिया हे बांधायला काढलं.
हे बघून अनिल अंबानी यांनी देखील तितक्याच किमतीचं अबोर्ड हाऊस बांधायला घेतलं. तोपर्यंत त्यांची परिस्थिती आटोक्यात होती. पण जसं की आपण पाहिलं, त्या काळात टेलिकॉम, पॉवर आणि एनर्जी क्षेत्र डेव्हलप होत होतं. त्याच कंपन्या अनिल अंबानींच्या हिश्श्यात गेल्या. त्यामुळे अनिल अंबानी यांच्या हाती बदलत्या जगाचा पासवर्ड होता असं म्हटलं जात होतं. पण भविष्यात वाद टाळण्यासाठी त्यावेळी दोन्ही भावांमध्ये एक करार करण्यात आला होता. तो करार असा की एकमेकांच्या क्षेत्रात स्पर्धा ठरेल अशी कंपनी काढायची नाही, ज्यामुळे एकमेकांचं नुकसान होईल अशी अट ठेवण्यात आली होती. रिलायन्सची वाटणी करताना आरकॉम कंपनी अनिल अंबानींच्या वाट्याला आली होती. आरकॉमने आपलं C D M A card सुरू ठेवलं, पण या काळात आयडिया, एअरटेल यासारख्या सगळ्या कंपन्यांनी जी एस एम टेक्नॉलॉजी आणली. त्यामुळे झालं असं की जेव्हा three G, four G technology मार्केटमध्ये आली तेव्हा रिलायन्स बाजारात लॉसमध्ये जात होती. त्या दहा वर्षात कुणी एकमेकांच्या क्षेत्रात स्पर्धा ठरेल अशी कंपनी काढायचा नाही असा झालेला करार दोन हजार पंधरा पर्यंत संपुष्टात आला. आता करार संपुष्टात आल्यावर रिलायन्स इंडस्ट्रीजने इन्फोटेल ब्रॉडबँड सर्व्हिस लिमिटेडमधला पंच्याण्णव टक्के हिस्सा विकत घेतला. नंतर तोच रिलायन्स जिओ म्हणून मुकेश अंबानींनी दोन हजार पंधरामध्ये लॉन्च केला. दोन हजार सोळामध्ये टेलिकॉम क्षेत्रात रिलायन्स जिओने खळबळ उडून दिली. युजर्सना सहा महिन्यांचा मोफत कॉलिंग आणि डेटा देण्यात आला, ज्यामुळे जिओ सिम लोकांपर्यंत जाऊन पोहोचलं. पण इकडे अनिल अंबानींकडे असलेल्या रिलायन्स इन्फोटेकला मोठा झटका बसला. एकतर जिओ स्वस्त, त्यातही सुरुवातीला free SIM, free calling, free data. दोन हजार वीस पर्यंत जिओचे अडतीस कोटींहून जास्त ग्राहक होते. त्यामुळे अनिल अंबानींची एक पॉईंट पासष्ट लाख कोटींची मूल्य असणारी आरकॉम कंपनी दिवाळखोरीत निघाली. अठ्ठ्याण्णव टक्के घसरण अशी या कंपनीची विक्रमी नोंद करण्यात आली. आरकॉम कंपनी अक्षरशः बाहेर फेकली गेली. मग सगळी चक्र उलटी फिरली. एक कंपनी आपटली की दुसरी कंपनी तोट्यात जायला वेळ लागत नाही. आणि मग सुरू झालं अनिल अंबानी यांच्या भोवती कर्जाचं चक्र, जे कधीही थांबणार नव्हतं. त्यातून बाहेर पडण्यासाठी अनिल अंबानींनी बिग सिनेमा सातशे पन्नास कोटींना कार्निवल सिनेमाला विकून टाकला. बिग टीव्ही आणि बिग एफ एमचा भला मोठा हिस्साही झीवाल्यांना विकला. आणि मग अंबानींनी संरक्षण क्षेत्रात गुंतवणूक करायची म्हणून P P wow marine offshore engineering ही कंपनी विकत घेतली, जिचं मूल्य घेताना सात हजार कोटी होतं. त्यांनी रिलायन्स नेव्हल कंपनी सुरू केली, पण त्याचीही व्हॅल्यू अक्षरशः सातशे कोटींवर आली. कंपनीचं मूल्य नव्वद टक्क्यांनी घसरलं, पण शेवटी तीही कंपनी अनिल अंबानींनी अदानी कंपनीला विकून टाकली. अशातच दोन हजार आठ साली आलेल्या मंदीचा मोठा फटका अनिल अंबानींना बसला. बाजारात मंदी आल्यावर अंमलात आणण्याचं कोणतंही प्लॅनिंग त्यांच्याकडे नव्हतं. तिथूनच त्यांच्या ओहोटीला सुरुवात झाली. घेतलेल्या कर्जाची परतफेड करता येत नव्हती. कर्जाचं दुष्टचक्र थांबत नव्हतं. शेवटी त्यांना एकामागोमाग कंपन्या विक्री करण्याशिवाय दुसरा पर्यायच उरला नाही. त्यांनी घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे त्यांच्या रिलायन्स कम्युनिकेशनवरचं कर्ज हे पंचवीस हजार कोटींपर्यंत पोहोचलं. दोन हजार एकोणवीस पर्यंत कंपनी दिवाळखोरीच्या प्रक्रियेत गेली.
दोन हजार एकवीसमध्ये रिलायन्स कॅपिटल ही कंपनी देखील चोवीस हजार कोटी रुपयांच्या बॉन्ड्सवर डिफॉल्ट केल्यानंतर दिवाळखोरीच्या प्रक्रियेत गेली. या कंपनीला अलीकडेच हिंदुजा ग्रुपने खरेदी केलंय. अनिल अंबानी यांच्या अडचणींमध्ये आणखीन वाढ तेव्हा झाली जेव्हा चीनी बँकांनी लंडनच्या कोर्टात अंबानींविरुद्ध सहाशे ऐंशी दशलक्ष डॉलरच्या कर्जाच्या डिफॉल्टसाठी खटला दाखल केला. या बँकांनी दोन हजार बारामध्ये रिलायन्स कम्युनिकेशनला कर्ज दिलं होतं. अनिल अंबानी यांनी वैयक्तिक हमीवर चीनी बँकांकडून कर्ज घेतलं, पण त्या कर्जाची परतफेड त्यांना करता आली नाही. त्यानंतर अनिल अंबानी लंडन कोर्टात हजर राहिले. कोर्टाने त्यांना तीन बँकांचे पाच हजार चारशे शेहेचाळीस कोटी रुपये परत करण्याचे आदेश दिले. तेव्हा माझ्याकडे काहीच पैसे शिल्लक नाहीयेत असं सांगत अनिल अंबानी यांनी न्यायालयात स्वतःला दिवाळखोर घोषित केलं. अनिल अंबानी तुरुंगात जाण्याच्या मार्गावर होते, पण मुकेश अंबानी यांनी शेवटच्या क्षणी त्यांना मदत केली आणि अनिल अंबानी तुरुंगात जाण्यापासून वाचले. तेव्हा त्या क्षणाला अनिल अंबानींवर अंदाजे चाळीस हजार कोटींचं कर्ज होतं. त्यांची नेटवर्थ शून्य झाली होती. त्यांच्याकडे त्यांच्या वकिलांची फी भरण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. असं म्हणतात की त्यांनी त्यांच्या पत्नीचे दागिने विकून वकिलांना फी दिली. थोडक्यात सांगायचं झाल्यास चांगल्या कंपन्या हाती येऊनही अनिल अंबानींकडे प्लॅनिंगचा अभाव होता. त्यांना एनर्जी आणि टेलिकॉम सेक्टरचे किंग व्हायचं होतं, पण त्यासाठीचा आराखडा चुकला. एकामागून एक व्यवसाय उघडताना त्यांची तारांबळ उडाली. त्यांना कोणत्याही एका व्यवसायावर फोकस करता आला नाही. एक उत्पादन बाजारात आणण्याची घाई केल्यामुळे अनेक उत्पादनं बाजारात उतरवली गेले, पण त्यातून त्यांना अपेक्षित असलेला परतावा मिळाला नाही. आणि मग नवनवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी अनिल अंबानी नवं कर्ज घेऊ लागले. असं करत करत त्यांच्यावरचा कर्जाचा डोलारा वाढत गेला. आता मध्ये बातम्या येत असतात की अनिल अंबानी आपल्या कर्जाची रक्कम हळूहळू फेडताय. असो, एकेकाळी जगातील टॉप टेन श्रीमंतातील अनिल अंबानी सहाव्या क्रमांकावर होते. आज ते एक दिवाळखोर आणि कर्जात बुडालेले उद्योजक आहेत. वाटणीच्या वेळेस दोघी भावांमध्ये जो हिस्सा मुकेश अंबानींच्या वाट्याला आला तो आज जगातील आघाडीच्या कंपन्यांपैकी एक बनला. तर अनिल अंबानींना देण्यात आलेला वाटा आज मोठ्या कर्जाखाली दाबला गेला. चुकीचे निर्णय, ओव्हर कॉन्फिडन्स आणि दूरदृष्टीचा अभाव असल्याने मोठ्यात मोठं साम्राज्य कसं उद्ध्वस्त होऊ शकतं याचं उदाहरण म्हणजे अनिल अंबानींचं अपयश. मग तुम्ही अनिल अंबानींकडून काय शिकलात? कमेंट करून नक्की सांगा आणि चालू घडामोडी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.